जयमंगल अठ्ठगाथा. बाहु सहस्समभिनिम्मितसावुदन्तं गिरिमेखलं उदितघोर ससेनमारं दानादिधम्मविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमंगलानि. अर्थात ज्या मुनिंद्राने बुद्धाने हत्यार धारण करून सहस्रबाहू गिरिमेखाला हत्तीवर आरूढ झालेल्या अत्यंत भयानक सेनेसह आलेल्या माराला आपल्या दान आदी धम्मबलाने जिंकले, त्या भगवान बुद्धाच्या प्रतापाने तुमचे कल्याण हो. मारातिरेकमभियुजितसबरति घोरं पनालवकमख मथदयक्खं खन्तिसुदन्तविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमंगलानि. अर्थात ज्या मुनिंद्राने बुद्धाने मारा व्यतिरिक्त समस्त रात्र संग्राम करणाऱ्या घोर, धुरधर आणि निष्ठुर हृदयी अशा अलवक नामक यक्षाला शांती आणि संयम बलाने जिंकले, त्या भगवान बुद्धाच्या प्रतापाने तुमचे कल्याण हो. नालागिरी गजवरं अतिमत्तभूतं दावगिचकमसनीव सुदारुणन्तं मेत्तंबुसेकविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमंगलानि. अर्थात ज्या मुनिंद्राने बुद्धाने अग्निचक्र आणि विजेप्रमाणे अत्यंत भयानक आणि मदोन्मत्त अशा निलगिरी हत्तीला आपल्या मैत्रीरूपी पावसाने जिंकले, त्या बुद्धाच्या प्रतापाने तुमचे कल्याण हो. उक्खित्तखग्गमतिहत्थसुदारुणन्तं धावन्ति योजनपथं गुलिमालवन्तं इद्धिभिसंगखतमनो जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमंगलानि.
अर्थात ज्या मुनिंद्राने बुद्धाने हातात तलवार घेऊन एक योजनेपर्यंत न थांबता धावणाऱ्या अत्यंत भयानक अंगुलीमालाला आपल्या रिद्धी बलाने जिंकले, त्या भगवान बुद्धाच्या प्रतापाने तुमचे कल्याण हो.
कत्वान कठमुदरे एव गभिनीया चिंचाय दूटवचन जनकाय मजे सन्तेन सोमविधिना जित्वा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमंगलानि.
अर्थात ज्या मुनिंद्राने बुद्धाने पोटावर काष्ट बांधून गर्भवती सारखे आपले पोट मोठे त्या चिंचा नामक स्त्रीला, जी बुद्धाला कलंक लावू पाहत होती, आपल्या शांत आणि सौम्य बलाने जिंकले, त्या बुद्धाच्या प्रतापाने तुमचे कल्याण हो.
सचं विहाय मतिस चकवादकेतुं वादाभिरोपिततमन् अति अंधभूतं पय्यापदीपजलितो जित्वा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमंगलानि.
अर्थात ज्या मुनिंद्राने बुद्धाने सत्य सोडलेल्या व असत्यवादाच्या पोषक अभिमानी वादाविवादात पारंगत व अहंकाराने अंध झालेल्या सचक नामक परिव्राजकाला प्रज्ञादीपाने जिंकले, त्या बुद्धाच्या प्रतापाने तुमचे कल्याण हो.
नन्दोपनन्दभुजङ्गं विविधं महीदी पूतेन तेरभुजगेन दमापयन्तो ईदुपदेशविधिना जित्वा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमंगलानि.
अर्थात ज्या मुनिंद्राने बुद्धाने विविध रिद्धी संपन्न नंदोपनंद नामक भुजंगाला आपल्या महामौदल्यायन शिष्याकडून वृद्धी शक्ती आणि उपदेशाच्या बलाने जिंकले, त्या बुद्धाच्या प्रतापाने तुमचे कल्याण हो.
दुग्गहदिटिभुगजेन सदटहतं ब्रह्मविसुदिजुतिमिधि बकाभिधानं Ñāṇagadena vidhinā jitavā munindo tantejasā bhavatu te jayamaṅgalāni.
अर्थात ज्या मुनिंद्राने बुद्धाने भयंकर मिथ्यादृष्टरूपी सापाने डसलेल्या विशुद्ध ज्योती आणि वृद्धी, अर्थात ज्या मुनिंद्राने बुद्धाने भयंकर मिथ्यादृष्टीरूपी सापाने डसलेल्या विशुद्ध ज्योती आणि रिद्धी शक्ती संपन्न बक नामक ब्रह्मज्ञानाला ज्ञानरूपी औषध देऊन जिंकले, त्या बुद्धाच्या प्रतापाने तुमचे कल्याण हो.
Etāpi buddhajayamaṅgala atthagāthā yo vācako dinadine sarate matandī hitvānanekavividhāni cupaddavāni mokkhaṃ sukhaṃ adhigameyya naro sapañño.
अर्थात जो कोणी पाठक या बुद्धाच्या 8 मंगलगाथा दक्षतापूर्वक दररोज म्हणेल, तो बुद्धिमान पुरुष नाना प्रकारच्या उपद्रव्यापासून मुक्त होऊन सुख प्राप्त करेल.